नमस्ते मित्रांनो, आजचा आपला विषय जो आहे तो एक काल एक परिपत्रक वाचण्यात आलं की सामाजिक कार्यकर्ते किंवा प्रत्यक्षदर्शी किंवा संस्थेशी संबंध नसलेल्या आणि ज्यांचे कोणतेही वैयक्तिक कायदेशीर नुकसान झालेले नाही अशा व्यक्तींनी दाखल केलेले तक्रार अर्ज विचारात घेऊ नयेत. आता हे जे परिपत्रक आहे ते काल जे परिपत्रक पाठवण्यात आलेलं आहे ते परिपत्रक जे आहे ते माननीय उच्च न्यायालय मुंबई दिवाणी अपील अधिकार क्षेत्र याचे क्रमांक चोवीस ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस निशांत नामदेवराव गटकल आणि इतर विरुद्ध महाराष्ट्र राज्य आणि इतर या प्रकरणामध्ये दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय उच्च न्यायालयाने जो निकाल दिलेला आहे त्यावर आधारित आहे. आपण पाहूया तो निकाल काय आहे एक्झॅक्टली. हा तो कालचा कालचं जे परिपत्रक आहे प्रकरणाशी संबंधित नसलेल्या व्यक्ती, त्रयस्थ व्यक्ती अथवा तत्संबंधितांकडून प्राप्त झालेल्या तक्रारी, अर्ज आणि निवेदनांबाबत हा उच्च तंत्र उच्च व तंत्र शिक्षण विभाग यांच्याकडचा यांच्याकडची प्र यांच्याकडचं परि परिपत्रक आहे. हे दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला त्यांनी पारित केलेलं आहे. यामध्ये हे जे काही लिहिलेलं आहे, या परिपत्रकामध्ये जे काही निर्देश दिलेले आहेत ते सगळे जे निर्देश आहेत ते मी जे आपल्याला आता माननीय उच्च न्यायालयाचा निकाल सांगितला त्यावर आधारित आहे. एस्पेशली हा निकाल काय आहे याबद्दल आपण थोडीशी चर्चा करू. हा जो निकाल आहे उच्च न्यायालयाचा, हे जजमेंट आहे ते रिट पिटिशन क्रमांक चोवीस ऑब्लिक ब्याण्णव निशांत नामदेवराव गटकल आणि इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन. याच्यामध्ये आपण जर बघू शकत असाल तर याच्यामध्ये माननीय दिवाणी न्यायालयाने सॉरी उच्च न्यायालयाने काही संदर्भ दिलेले आहेत आणि अत्यंत कडक शब्दामध्ये याबाबत त्यांनी सूचना दिलेल्या आहेत किंवा आपण म्हणून निर्देश दिलेले आहेत. आणि हा हा हे ते निकालपत्र आहे. या निकालपत्राचं आपल्याला लक्षात येण्यासाठी एक छोटंसं मराठी भाषांतरण मी माझ्या स्तरावर केलेलं आहे, तेही आपल्याला दाखवतो. तर हे माननीय उच्च न्यायालय मुंबई दिवाणी अपील अधिकार क्षेत्र याचिका क्रमांक चोवीस ऑब्लिक ब्याण्णव सॉरी चोवीस ब्याण्णव ऑब्लिक दोन हजार चोवीस निशांत राम नामदेवराव गटकल आणि इतर हे याचिकाकर्ते होते याच्यामध्ये, आणि महाराष्ट्र राज्य आणि इतर जे आहेत ते प्रतिवादी होते. दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीसला माननीय न्यायालयाने हा निकाल दिलेला आहे. त्याच्यात आपल्याशी जे संबंधित आहे तितकंच मराठी भाषांतर मी केलेलं आहे, जे सर्वसामान्य लोकांनी कळावं या दृष्टिकोनातून. तर त्याच्यात माननीय न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की याचिकाकर्त्यांच्या विद्वान वरिष्ठ वकिलांनी या न्यायालयाने आणि औरंगाबाद खंडपीठाने दिलेल्या खालील निकालाचा आणि आदेशाचा संदर्भ सादर केलेला आहे. तर हे जे निकाल आहेत तर हे हे या निकालाचा संदर्भ माननीय न्यायालयाने दिलेला आहे. या निकालापैकी काही निकाल जे आहेत ते नेटवर उपलब्ध आहेत, काही नाही आहेत. हे सगळे निकाल शिक्षण विभागाच्या संदर्भातील आहेत. याच्यामध्ये याच्यातले जे उपलब्ध निकाल आहे ते वाचल्यानंतर असं लक्षात आलं की या निकालांमध्ये कुठल्या तरी त्रयस्थ व्यक्तीचा अर्ज आला, कुठल्या एखाद्या व्यक्तीची शिक्षक म्हणून शिक्षक सेवक म्हणून नियुक्ती झाली आणि त्याच्याविरुद्ध काही त्रयस्थ व्यक्तीचा अर्ज आला आणि त्या अर्जाची दखल घेऊन संबंधित विभागाने, शिक्षण विभागातील संबंधित अधिकाऱ्यांनी त्या नवीन नियुक्त झालेल्या शिक्षकांविरुद्ध कारवाई केली. काही लोकांचे पगार थांबवले, काही लोकांना डिस्कंटिन्यू केलं आणि या सगळ्या लोकांनी जे काही न्यायालयामध्ये दाद मागितली त्यामध्ये माननीय न्यायालयाने हे सगळे निर्देश जे दिलेले आहे की त्रयस्थ व्यक्तीच्या तक्रार अर्जावरून कुठलीही कारवाई करता येणार नाही. तर हे सगळे जे निकालपत्र आहे हे याच्यातली मी जसं आपल्याला सांगितले काही निकालपत्र याला आपल्याला नेटवर उपलब्ध आहेत, काही नाही आहेत, परंतु जे उपलब्ध आहेत ते वाचून इतकं लक्षात येतं की त्रयस्थ व्यक्तीच्या अर्जावरून कुठलीही कारवाई करू नये असे अनेक निकाल माननीय उच्च न्यायालयाने दिलेले आहेत. मग आता मराठीमध्ये याचं काय म्हटलं ते आपण बघू की विद्वान वरिष्ठ वकिलांनी महाराष्ट्र शासन यांनी पारित केलेल्या चौदा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकाकडेही आमचे ल लक्ष वेधले आहे. सदर पत्रिका परिपत्रकानुसार कोणत्याही संस्थेशी किंवा एजंट इत्यादीकडून आलेल्या तक्रारी किंवा अर्जाची दखल घेऊ नये असे निर्देश सर्वसामान्यांना सर्व संबंधितांना देण्यात आलेले आहेत. तर माझ्या मते हां हा चौदा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस चे जे काही शासन परिपत्रक आहे हे याप्रमाणे होतं. वैयक्तिक घराण्यासंबंधी अर्जावर कारवाई कार्यवाहीबाबत स्पष्टीकरण. तर याच्यामध्ये स्पष्टपणे म्हणलेलं आहे की वैयक्तिक घराण्यासंबंधीचे अर्ज ज्या व्यक्तीवर अन्याय झालेला असेल त्यांच्याकडून स्वीकारण्यात यावे. एजंटाकडून किंवा त्यांच्यामार्फत शासनास करण्यात आलेल्या अर्जाची साम सामान्यतः दखल घेण्यात येऊ नये अशी तरतूद करण्यात आलेली आहे. हे या निकाल या परिपत्रकामध्ये आपल्याला चौदा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या निकालपत्रान्वये आपल्याला ऑलरेडी सूचना दिलेल्या आहेत. पुढे न्यायालयाने याच्यामध्ये असं म्हणलेलं आहे, पुढे त्यांनी महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण आयुक्तालयाने दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीस रोजी जारी केलेल्या परिपत्रकाकडेही त्यांचे लक्ष वेधलेले आहे न्यायालयाचे, की अर्ज हे केवळ स्वतः पीडित व्यक्तीकडून स्वीकारले जावे, एजंट किंवा त्रयस्थ व्यक्तीकडून नाही. तर हे जे एज्युकेशन डिपार्टमेंटचे जे काही परिपत्रक आहेत ही याप्रमाणे आहेत. अनेक परिपत्रकं त्यांनी दिलेली आहेत न्यायालयाच्या या आदेशाचा संदर्भ देऊन, तर ही आपल्याला नेटवर उपलब्ध होतील. हे हे सगळे संदर्भ दिलेले आहेत. याच्यासोबत न्यायालयाचा निकालही त्यांनी जोडलेला आहे. ते शिक्षण विभागाने हे काढलेले सगळे जे परिपत्रकं आहेत किंवा ज्या सूचना आहेत त्या सगळ्याचा अर्थ हाच आहे की त्रयस्थ व्यक्तीच्या तक्रारीवरून कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात येऊ नये. ठीक आहे. त्याच्यानंतर त्यांनी दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नच्या तक्रारी सादरीकरण निप निपटारा याबाबतचे जे काही नियम आहेत त्याचाही संदर्भ दिलेला आहे. आणि पुढे न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आम्ही वेळोवेळी राज्य शासनाच्या अधिकाऱ्यांना इशारा दिला आहे की सामाजिक कार्यकर्ते किंवा प्रत्यक्षदर्शी किंवा संस्थेशी संबंध नसलेल्या आणि ज्यांचे कोणतेही वैयक्तिक कायदेशीर नुकसान झालेले नाही अशा व्यक्तींनी दाखल केलेले अर्ज विचारात घेऊ नयेत. अनेक प्रकरणांमध्ये आम्हाला असे आढळून आले आहे की स्वतःला सामाजिक कार्यकर्ते म्हणून घेणाऱ्या काही व्यक्ती शाळा, महाविद्यालय आणि विद्यापीठांमध्ये काम करणाऱ्या शिक्षक आणि प्राध्यापकांविरुद्ध तक्रारी दाखल करतात आणि शिक्षण विभागाला अशा कर्मचाऱ्यांविरुद्ध चौकशी सुरू करण्यास भाग पाडण्यासाठी धमक्या देतात. आम्ही अशा तक्रारींची दखल घेऊ नये असे निर्देश वेळोवेळी दिलेले आहेत. काही प्रकरणांमध्ये आम्ही असे म्हणले आहे की वैयक्तिक स्वार्थापोटी किंवा चौकशीची मागणी करणाऱ्या अशा व्यक्तींनी दाखल केलेल्या रीट याचिकासुद्धा विचारात घेऊ नये.
यामध्ये पुढे माननीय न्यायालयाने असं म्हणलेलं आहे की प्रतिवादी क्रमांक सहा याच्या या प्रकरणामधले डॉक्टर भाऊसाहेब बी चव्हाण जे नाशिक शिक्षण उपसंचालक आहेत त्यांनी अनेक कागदपत्रांसह एक प्रतिज्ञापत्र सादर केले आहे, ज्यात त्यांनी माफी मागितली आहे आणि स्पष्टपणे म्हटले आहे की त्यांनी जारी जारी केलेले आक्षेपार्ह आदेश आणि आक्षेपार्ह नोटिसा तत्काळ मागे घेतल्या जात आहेत. या शिक्षण उपसंचालकांनी जे काही असे त्रयस्थ व्यक्तींमार्फत तक्रारी आल्या होत्या त्यावर कारवाई केली, त्यावर अवलंबून किंवा त्यावर आधारित संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई केली होती. त्यामुळे त्यांनी असं परिपत्रक दे सॉरी असं प्रतिज्ञापत्र न्यायालयासमोर सादर केलेलं आहे. तर आक्षेपार्ह आदेश आणि आक्षेपार्ह नोटिसा तात्काळ मागे घेतल्या जात आहेत. ते पुढे असे सादर करतात की या न्यायालयाने दिलेल्या वरील अनेक आदेशांना लक्षात घेता त्यांनी अनोळखी किंवा त्रयस्थ व्यक्तींनी दाखल केलेल्या तक्रारीची दखल घेणे त्यांनी थांबवलेले आहे आणि भविष्यात कधीही अशा तक्रारींची दखल ते घेणार नाहीत, असं प्रतिज्ञापत्र या डॉक्टर भाऊसाहेब चव्हाण नाशिकचे शिक्षण उपसंचालक जे प्रतिवादी क्रमांक सहा होते यांनी सादर केलेलं आहे न्यायालयाकडे. पुढे न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की आम्ही प्रतिवादी क्रमांक सहा विरुद्ध स्वतःहून कारवाई करण्याचा विचार करत होतो, म्हणजे सुमोटो ॲक्शन घेणार होते, कारण आम्हाला असे आढळले की जरी त्यांना वरील परिच्छेदामध्ये उल्लेखित आमच्या पूर्वीच्या आदेशाची माहिती होती तरीही त्यांनी प्रतिवादी क्रमांक पाचचे तक्रार अर्ज स्वीकारलेले आहेत आणि व्यवस्थापनाच्या एका वरिष्ठ सदस्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्याचाही आदेश दिलेला आहे. अशा तक्रार अर्जावरून त्यांनी ही कारवाई केली होती. प्रतिवादी क्रमांक पाच म्हणजे जो काही असं तक्रार करणारा आहे याबद्दल न्यायालयाने असं म्हटलेलं आहे की प्रतिवादी क्रमांक पाचला विविध शिक्षण उपसंचालकासमोर आत्मदहनाच्या धमक्या देण्याची सवय असल्याचे दिसून येते. अशा काही तक्रारी प्रतिवादी क्रमांक सहाने त्यांचे प्रतिज्ञापत्रासह म्हणजे या शिक्षण उपसंचालकांनी आमच्यासमोर सादर केल्या आहेत. या धमक्या सरकारी अधिकाऱ्यांना घाबरवण्याच्या उद्देशाने दिलेल्या आहेत. सदर परिस्थिती लक्षात घेता ज्यावेळी प्रतिवादी क्रमांक पाच म्हणजे या याचिकेमधील जो कोण त्रयस्थ तक्रारदार आहे तो आत्मदहनाची धमकी देईल किंवा कोणत्याही तीव्र कृती किंवा उपोषणाची धमकी धमकी देईल तेव्हा प्रतिवादी क्रमांक सहा म्हणजे शिक्षण उपसंचालक यांनी त्याच्याविरुद्ध पोलीस तक्रार दाखल करावी अशी परवानगीही आम्ही त्यांना देत आहोत, असे न्यायालयाने म्हटलेलं आहे. आम्ही रजिस्ट्रार नाईक यांना या आदेशाची प्रत महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव तसेच सामान्य विभागाचे सामान्य प्रशासन विभागाचे प्रधान सचिव आणि शाळा आणि महाविद्यालयीन शिक्षण विभाग यांना सादर करण्याचे निर्देश दे देतो, जेणेकरून सर्व शिक्षण विभाग आणि वैधानिक अधिकाऱ्यांना दिनांक तीन डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावन्नच्या अधिसूचनेनुसार किंवा सव्वीस डिसेंबर दोन हजार एकोणीसच्या परिपत्रकानुसार आणि चौदा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या सरकारी शासन निर्णयानुसार अशा तक्रारी, अर्ज, निवेदने किंवा धमक्या ऐकू नयेत यासाठी कडक निर्देश दिले जातील. तर अत्यंत कडक शब्दामध्ये माननीय उच्च न्यायालयाने हा आदेश दिलेला आहे. या आदेशासोबत या आदेशातच माननीय न्यायालयाने एक आदेशाचा संदर्भ दिलेला आहे, जो माननीय श्री अभय ओक सर आणि माननीय श्री संदीप के शिंदे या न्यायमूर्तींनी दिनांक बारा बारा दोन हजार अठरा रोजी रीट याचिका क्रमांक एकोणऐंशी सत्याऐंशी ऑब्लिक दोन हजार अठरा बाळासाहेब विठ्ठलराव तिडके विरुद्ध महाराष्ट्र राज्य यामध्ये दिला होता. अत्यंत म्हणजे वाचण्यासारखा निकाल आहे, एस्पेशली या बदलीच्या काळामध्ये तर खरोखरच वाचण्यासारखा निकाल आहे. आपला तो निकाल मी दाखवतो. हां, हा निकाल आहे तो Balasaheb Vitthalrao Tidke versus the state of Maharashtra, बारा डिसेंबर दोन हजार अठराचा निकाल आहे. माझी तर विनंती आहे की सर्व शासकीय अधिकाऱ्यांनी हा निकाल जरूर वाचावा. याच्यामध्ये एका बदलीच्या संदर्भामध्ये काही मंत्री महोदयांनी एक शिफारस केली होती, त्यावर नाराज होऊन हा निकाल दिलेला आहे. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट म्हणलेलं आहे की एका कोणत्या तरी शासकीय अधिकाऱ्याच्या बदलीसाठी एका मंत्री महोदयांनी जे पत्र दिलं होतं तेव्हा नाराज होऊन न्यायालयाने असा प्रश्न विचारलेला आहे की how such recommendations are considered in the matter of transfer, especially when now transfers are governed by Maharashtra Government Service Regulation of Transfers and Prevention of Delay in Discharge of Official Duties Act two thousand five. म्हणजे हा कायदा दोन हजार पाचचा अस्तित्वात असतानाही कुठल्याही मंत्री महोदयाच्या शिफारसीवरून शासन बदल्या कशा करू शकते असा सवाल या याचिकेमध्ये किंवा निकालपत्रामध्ये माननीय न्यायमूर्तींनी उपस्थित केलेला आहे. आणि तत्कालीन जे चीफ सेक्रेटरी होते दिनेश कुमार जैन सर यांच्याकडून त्यांनी ॲफिडेविटही घेतलेलं आहे बारा डिसेंबर दोन हजार अठराचं, आणि त्याच्यामध्ये ॲफिडेविटमध्ये काय म्हणलेलं आहे तेही खरं वाचण्यासारखं आहे.
की I submit that, म्हणजे माननीय मुख्य सचिवांनी दिलेलं सादर केलेलं अफिडेविट आहे, त्याच्यात त्यांनी असं लिहिलेलं आहे की I sub I submit that all authorities who are competent to effect the transfers will be advised to strictly follow the provisions of Maharashtra Government Servants Regula Regulation of Transfer and Prevention of Delay in Discharge of Official Duties Act two thousand five while issuing transfer orders. त्यांनी ही काही याच्यात कबूल केलेलं आहे की काही ठिकाणी मंत्री महोदयांच्या शिफारसी आल्या होत्या. तर आपण हा निकालही जरूर वाचावा अशी माझी विनंती आहे. हा निकालही वेबसाईटवर आपल्या नेटवर उपलब्ध आहे. पुन्हा एकदा आपल्याला हा निकाल दाखवतो. याचा रिट पिटिशन क्रमांक जो आहे तो eight nine eight seven oblique दोन हजार अठरा, बारा बारा दोन हजार अठराचा निकाल आहे हा. बाळासाहेब विठ्ठलराव तिडके विरुद्ध स्टेट ऑफ महाराष्ट्र, दिनांक बारा डिसेंबर दोन हजार अठरा. तर बदलीच्या संदर्भामध्ये खूप सुंदर निकाल आहे हा. तर आपण ह्या एकदा वाचावा. आणि त्याच्यानंतर शेवटी न्यायालयाने या निकालपत्रामध्ये असे म्हटलेलं आहे की we hope and trust that the statement made by made in made in the affidavit of Mister Dinesh Kumar Jain are made known to all concerned authorities exercising powers under the said Act of two thousand five to avoid any attempt of political influence in the process of transfer. तर हाही निकाल आपण एकदा वाचून घ्यावा. तर जे संबंधित परिपत्रक होतं ते कशावरून आलं आहे किंवा कशावरून कुठल्या निकालावरून ते परिपत्रक पारित करण्यात आलेलं आहे, हा निकाल मी आपल्याला दाखवला. याच्यामध्ये जे काही महत्त्वाचे मुद्दे होते याचे क्लि क्लिअरिफिकेशन मी आपल्याला दिलेलं आहे. आशा आहे आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल. या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. नमस्ते, धन्यवाद.